अण्णाभाऊच्या क्रांतिकारी विचाराची भूमिका नव तरुणांनी घ्यावी, सचिनभाऊ साठे यांचे प्रतिपादन. अनेक समाज संघटितपणे प्रगतीच्या मार्गाने जात असताना आपण सर्वात शेवटी राहिलो आहोत याचे भान समाज तरुणांनी मनात ठेवून समाजावरील विविध प्रश्नासाठी मजबूत संघटन महत्त्वाचे आहे. समाज बदलावासाठी संघटनेबरोबर सत्यशोधक डॉक्टर अण्णाभाऊ साठे विचाराची भूमिका आजच्या नव तरुणांनी घ्यावी असे प्रतिपादन डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिनभाऊ साठे यांनी आयोजित केलेल्या बैठकीत व्यक्त केले आहे. तेलंगणातील सत्यशोधक डॉक्टर अण्णाभाऊ साठेच्या पुतळा अनावरण प्रसंगी जात असताना नरसी येथील शासकीय विश्रामगृह येथे अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे आयोजित बैठकीत अध्यक्षस्थानी म्हणून उपस्थित होते. यासह सदर संघटनेचे प्रदेश अध्यक्ष राज क्षीरसागर, प्राध्यापक डॉक्टर शंकर गड्डमवार, जिल्हा अध्यक्ष पंडित वाघमारे, सरपंच दत्ता आईलवार, संभाजी शेळके, नामदेव कांबळे, संजय बोतीकर, किशोर कवडीकर, मालोजी वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लहुजी शक्ती सेना जिल्हा उपाध्यक्ष गंगाधर कोतेवार, उत्तम गायकवाड, प्रभाकर गायकवाड, चंद्रकांत वाघमारे, रामचंद्र नेहरू, रणजित गोरे, अक्षय बोयाळ, पूनम धमनेवाड, राजेंद्र रेड्डी, साहेबराव धसाडे, आनंदा सत्रे, दिगंबर झुंजारे, गजानन खुने, साहेबराव धसाडे, बालाजी रानवकर, विजय भरांडे, संतोष वाघमारे, परमेश्वर धसाडे, विलास झुंजारे, परमेश्वर वाघमारे, शिवाजी बोईनवाड, मारुती झुंजारे, पृथ्वीराज आईलवार, आकाश घोडजकर, भगवत घंटेवाड यांच्यासह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. ABS न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
नायगाव तालुक्याच्या वतीनं माननीय पंडितजी वाघमारे यांच्या आयोजनातून या ठिकाणी सर्व सन्माननीय सामाजिक शैक्षणिक चळवळीतले, राजकीय चळवळीतले ज्येष्ठ नेत्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी एक बैठक, नव्यानं निवडी करायची बैठक या ठिकाणी आयोजित केली होती. या बैठकीमध्ये अगदी कमी वेळामध्ये ही बैठक संपन्न झाली. अत्यंत चांगली लोकं या बैठकीमध्ये विचारधारेशी प्रामाणिक असलेली आणि सामाजिक तळमळ जिवंत असलेली माणसं या ठिकाणी मला नायगावमध्ये भेटली आणि म्हणून आज मी नव्या लोकांच्या सन्माननीय प्रदेश अध्यक्षांच्या आदेशाने आणि जिल्हाध्यक्षांच्या आदेशाने या ठिकाणी नव्या निवडी झाल्या, त्यांना शुभेच्छा देतो. आणि ही संघटना डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना, शॉर्टकटमध्ये हिला ABS.